नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व नोकरी सरकारी नोकरीशी भरतीची माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज U P S C C D S भरती, यू पी एस सीमार्फत संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा सी डी एस टू दोन हजार चोवीसची भरती निघालेली आहे. ही एक अधिकारी, क्लास वन अधिकारी या पदासाठी भरती निघालेली आहे. पूर्णपणे परीक्षेचे नाव आहे संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा सी डी एस टू दोन हजार चोवीस. एकूण पदसंख्या आहे चारशे एकोणसाठ जागा आहेत भरतीसाठी. पूर्णपणे पदाचे नाव आहे कोर्सेस भारतीय भूदल Military Academy Dehradun one fifty nine D E येथे पण शंभर जागांसाठी भरती निघालेली आहे. भारतीय नेव्हल अकॅडमी एझिमाला एक्झिक्युटिव्ह जनरल सर्व्हिस हायड्रो बत्तीस पदसंख्या आहे. हवाई दल अकॅडमी हैदराबाद नंबर दोनशे अठरा एफ पी कोर्स बत्तीस पदसंख्या आहे. ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी पुरुष चेन्नई एकशे बावीस second S S C main course N T दोनशे शहात्तर जागा आहेत व ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी महिला चेन्नई thirty six S S C woman non technical course एकोणीस जागा आहेत. अशा एकूण चारशे एकोणसाठ जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता हे पद क्रमांक एकसाठी पदवीधर हा उमेदवार अर्ज करू शकतो. पद क्रमांक दोनसाठी तुम्ही इंजिनिअरिंग पदवी आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला पदवी physics and mathematics at ten plus two two level किंवा इंजिनिअरिंग, म्हणजे जर तुमची पदवी पूर्ण असेल व दहावीला बारावीला तुम्हाला फिजिक्स व मॅथमॅटिक्स असेल तर तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. पद क्रमांक चारसाठी कोणत्याही शाखेची पदवी आवश्यक आहे व पद क्रमांक पाचसाठी कोणत्याही शाखेची पदवी अर्ज करू शक पदवीधर अर्ज करू शकता. सदर भरतीसाठी वयाची अट आहे. पद क्रमांक एकसाठी उमेदवाराचे वय हे जन्म हा दोन जुलै दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहा दरम्यान असावा. पद क्रमांक दोनसाठी सेमच आहे, दोन जुलै दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहा व पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला उमेदवाराचे व जन्म हा दोन जुलै दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार पाच दरम्यान असावा. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला ज उमेदवाराचा जन्म हा दोन जुलै दोन हजार ते एक जुलै दोन हजार सहा दरम्यान असावा व पद क्रमांक पाचसाठी उमेदवाराचा जन्म हा दोन जुलै दोन हजार ते एक जुलै दोन हजार सहा दरम्यान असावा. ही ही एक वयाची कॅटेगरी आहे, तेच विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. सदर भर या भरतीमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुमची नियुक्ती ही संपूर्ण देशात कोणत्याही ठिकाणी ही Indian Army, Navy, Air Force या कोणत्याही दलामध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते व तुम्हाला पूर्ण भारत देशामध्ये नोकरी करायची आहे. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जनरल ओ बी सीसाठी दोनशे रुपये परीक्षा फी आहे. एस सी एस टी महिलांसाठी या भरतीसाठी कोणतीही परीक्षा फी आकारली जात नाही आहे, ते मोफतमध्ये अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार जून दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सदर भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची लेखी परीक्षा आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. सदर भरती ही कंडक्ट करत आहे U P S C.
करत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सदर भरतीची सविस्तर जाहिरात ही U P S C dot G O V dot in या वेबसाईटवर उपलब्ध आहे, ती तुम्ही पाहू शकता. भरतीच्या पूर्णपणे सविस्तर माहिती बघण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक आहे drive of Google dot com या वेबसाईटला जाऊन तुम्ही पूर्णपणे भरतीची सविस्तर जाहिराती, नियम अटी व कशा प्रकारची भरतीचे पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता व एक्झाममध्ये कोणत्या प्रकारची सब्जेक्ट आहे, ते सर्व माहिती तुम्हाला यामध्ये भेटेल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला U P S C online dot N I C dot U P S C O T R P index P H या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे व पूर्णपणे अर्ज रजिस्ट्रेशन करून log in I D password बनवून नंतर तुम्हाला फॉर्म पूर्णपणे फिलअप करून एक्झाम फी भरल्यानंतर तुम्हाला लास्ट फायनली सबमिट करून त्याची एक प्रिंट काढून तुमच्या फ्युचरसाठी ठेवायची आहे. ही एक अधिकारी उच्च पदासाठी भरती आहे, त्याच्यामुळे ज्यांचे पण एज्युकेशन झालेले आहे त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.